नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
लंगोटे मळा इचलकरंजी येथील दत्त जयंती उत्सव कमिटीच्या वतीने दिनांक 26/12/2023 रोजी दत्त जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत आहे. तरी दुपारी ठीक 3 वाजता पालखी मिरवणूक व संध्याकाळी 6 वाजता श्रीचा जन्मकाळ उत्सव आणि 6:30 वाजता रिंग रोड यशोदीप भवन येथे महाप्रसादाचे आयोजन केले आहे. तरी भागातील सर्व लंगोटे मळा, दातारमळा, गुरुकर्ण नगर परिसरातील सर्व बर्गेमळा, जुना चंदू रोड परिसरातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
दिनांक 26/12/2023 रोजी सालाबादाप्रमाणे दत्त जयंतीचे आयोजन माजी नगरसेवक श्री सागरानंदराव चाळके व माजी नगराध्यक्षा सौ मेघाताई सागर चाळके यांच्या वतीने सालाबादाप्रमाणे करण्यात येत आहे. तरी सर्व भागातील नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.